यांनाही मी विनंती करते. आपण त्याला मनोभावे वंदन करून शेकोटीसाठी सुरू. खूप थंडी पडलेली आहे. अशा वेळेला शेतामध्ये काम करणारे शेतकरी वगैरे आहेत किंवा कामगार वर्ग आहे, हा बराच वेळ घरापासून दूर असतो. खूप थंडी वाजते. अशा वेळेला ऊब देण्यासाठी उपलब्ध असणारी कागद किंवा उसाचे पालापाचोळा किंवा शेणी, लाकडं पेटवून छोटीशी ऊब देणारी शेकोटी संपूर्ण महाराष्ट्रभर आता सुरू झालेली आहे बरं का. या शेकोटीच्या निमित्तानं अनेक माणसं एकत्र येतात. दिवसभर काम करून जो थकवा आलेला असतो, हा थकवा या गप्पांमधून कमी होतो. कडाक्याच्या थंडीमध्येही ही इवलीशी शेकोटी आपल्या सर्वांना एकत्र आणण्याचं काम करते, मायेचा ओलावा मनामध्ये निर्माण करते आणि स्नेहाची, प्रेमाची ऊब आपल्याला देण्याचं काम करते. मुलांनो, तुमच्यासमोर ही जी शेकोटी आहे, त्या शेकोटीच्या बाजूला काही पदार्थ ठेवलेले आहेत बरं का. आता हे पदार्थ कोणते आहेत? तर सुगीच्या काळामध्ये जे मिळणारी फळं आहेत, ही फळं सगळी त्याच्यामध्ये ठेवलीत. बोरं आहेत, पेरू आहेत, चिंचा आहेत, ओल्या शेंगा सुद्धा आहेत. सगळ्यांनी लक्ष द्या.
उदबत्ती जरा सरकव. हात जोडा सगळ्यांनी. समोर हात जोड. हात जोड प्रज्ञेश, हात जोड. सगळ्यांनी हात जोडा. ते खिशात ठेव, हात जोड, खिशात ठेव, खिशात ठेव. असू दे, तो पण पुढे ठेव बेटा. हात जोड.
शेकोटीचं प्रज्वलन, अग्नी प्रज्वलन इथं प्रज्वलित झालेलं आहे. बघा किती छान दृश्य आहे हे. अंधार आहे, थंडी सुद्धा पडलेली आहे आणि ही शेकोटी इथं प्रज्वलित झालेली आहे. किती छान वाटतं बघा हा सगळा निसर्ग.
किती? एवढं, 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 एवढं.
किती छान दिसतंय ना?
त्याच्यासमोर नाचायचं.
उभ्या करूया ना, असं असंच उभे.